विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो, गणितामध्ये आणि स्पर्धा परीक्षामध्ये आकडेमोड करणे खूप गरजेचे आणि महत्त्वाचे असते. त्यासाठी पाढे पाठ करणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे असते. परंतु आपण पाढे पाठ करीत नाही आणि पाठ केले तर आपल्या लक्षात राहत नाही. काही दिवसानंतर आपलं विस्मरण होतं. परंतु आता पाढे पाठ करण्याची गरजच नाही. हो, तुम्ही योग्य ऐकलं. आता तुम्हाला पाढे पाठ करण्याची गरज नाही, कारण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे पाढ्यांची जादू. होय, जादू पाढ्यांची. पाढ्यांची अशी जादू आहे की तुम्ही एक ते एक हजार पर्यंतचे पाढे सहज पाठ करू शकता. हो, तुम्ही योग्य ऐकलं. एक पासून एक हजार पर्यंतचे पाढे तुम्ही अगदी शून्य मिनिटात पाठ करू शकतात, तयार करू शकतात. विश्वास बसत नाही ना? परंतु हे सत्य आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण एक ते एक हजार पर्यंतचे पाढे सहज पाठ करून आपल्या मित्रांना आश्चर्यचकित करू शकतात. यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, अर्धवट सोडायचा नाही, कारण यामध्ये आपलंच नुकसान होणार आहे. तत्पूर्वी आपण जर चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा देते. आणि एक महत्त्वाचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया पाढ्यांची जादू. मित्रांनो, सुरुवातीला आपण दोन अंकी या संख्येचा पाढा कसा तयार करतात तो घेणार आहोत. सुरुवातीला आपण घेऊया सोळाचा पाढा. तर आपण फळ्यावर लिहिणार आहोत सोळा. इथं आपण फळ्यावरती सोळा लिहिलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दशक ठिकाणी जो अंक आहे एक, त्या एकाचा पाढा आपल्याला सुरुवातीला तयार करून घ्यायचा आहे. आपण सुरुवातीला एकाचा पाढा तयार करणार आहोत. एका एक एक, एक दुनी दोन, एक त्रिक तीन, एक चौक चार, एका पाचे पाच, एक सक सहा, एका साते सात, एका आठे आठ, एका नवे नऊ, एक दहा दहा. आपण इथे पाहू शकता आपण एकाचा पाढा हा तयार केलेला आहे. इथं सहा आहे, तर आपल्याला आता सहाचा पाढा तयार करायचा आहे.
सहा एक सहा, सहा दुनी बारा. आता आपल्या लक्षात आलं असेल की मी इथं थोडी जागा सोडलेली आहे. आता ती जागा का सोडली आहे ते आपण नंतर पाहूया. आपण अगोदर सहाचा पाढा तयार करूया. सहा एक सहा, सहा दुनी बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा साते बेचाळीस, सहा आठे अठ्ठेचाळीस, सहा नऊ चोपन्न, सहा दहा साठ. आता आपण पाहू शकता इथं आपण या ठिकाणी जी जागा सोडलेली आहे तिथं आपण एक रेष मारून घेणार आहोत. एक उभी रेष आपण या ठिकाणावर मारणार आहोत जिथं दोन अंकी संख्या आहे. दोन अंकी संख्येपासून आपल्याला एक उभी रेष मारायची आहे. तर इथून दोन अंकी संख्या आहे, इथून आपण एक सरळ रेष मारून घेणार आहोत. यानंतर काय करायचं आहे, आता आपण इथं एकाचा पाढा तयार केला आहे. आता आपण पाहू शकता दशक ठिकाणचे अंक हे इकडे आलेले आहेत. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, इथं एक अंकी संख्या आहे, इथं सुद्धा एक अंकी संख्या आहे, इथं आपल्याला काहीच करण्याची गरज नाही. आता इथं दोन आले आहे आणि इथं आहे एक, तर इथं आपल्याला बेरीज करायची आहे दोनाची आणि एकाची. म्हणजे या रांगेतील दशक ठिकाणी जो अंक आला आहे त्याची आपल्याला बेरीज करायची आहे. सुरुवातीला आपण इथं बेरीजचं चिन्ह देणार आहोत सर्व ठिकाणी, कारण आपल्याला या संख्यांची बेरीज करायची आहे. आपण पाहू शकता इथं आपण प्रत्येक संख्येची बेरीज करणार आहोत. आता बघा इथं आपला पाढा तयार करायला सुरुवात होणार आहे. इथं एक आहे आणि इथं सहा, म्हणजे इथं काहीच प्रॉब्लेम नाही. इथं आपण हा एक लिहूया जसाचा तसा, आणि हे सहा सुद्धा इथं आपण जसेच्या तसे लिहिणार आहोत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं महत्वाचं आहे, इथं आपण लक्ष द्यायचं आहे. इथं दोन अधिक एक म्हणजे आपल्याला इथं दोनामध्ये एक मिळवायचं आहे. दोन अधिक एक तीन, आणि हे दोन जसेच्या तसे. इथं तीन अधिक एक चार, आणि हे आठ जसेच्या तसे. याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे चार अधिक दोन सहा, हे चार जसेच्या तसे. पाच अधिक तीन आठ, शून्य जसाचा तसा. सहा अधिक तीन नऊ, सहा जसेच्या तसे. सात अधिक चार अकरा, दोन जसेच्या तसे. आठ अधिक चार बारा, आठ जसेच्या तसे, नऊ अधिक पाच चौदा, चार जसेच्या तसे, दहा अधिक सहा सोळा, शून्य जसाचा तसा. आपण पाहू शकता अगदी शून्य मिनिटामध्ये आपला इथे सोळाचा पाढा तयार झालेला आहे. किती सोपं आणि पटकन होतं बघा. आपल्याला फक्त लक्षात काय घ्यायचं आहे, इथं दोन अंकी संख्या जिथे येणार आहे तिथं अगोदरची जी संख्या आहे त्या पाढ्यामध्ये त्यात त्याला ऍड करायचं आहे, ऍडिशन करायचं आहे, बेरीज करायची आहे, जी की आपण केलेली आहे. आपण पुन्हा एक उदाहरण याचं पाहूया. आता आपण येथे पाहू शकता दोन अंकी दुसरे उदाहरण आपण घेतलेलं आहे आणि संख्या आहे बत्तीस. तर मागील उदाहरणाप्रमाणे आपण इथं सुरुवातीला तीनाचा पाढा तयार करणार आहोत, त्यानंतर आपण इथं दोनाचा पाढा तयार करणार आहोत. तर तीनाचा पाढा आपण सुरुवातीला घेऊया. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठे चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. आपण इथे पाहू शकता आपला तीनाचा पाढा तयार झालेला आहे. आता आपल्याला इथं दोनाचा पाढा तयार करायचा आहे. आपण घेणार आहोत बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, आता बे पंचे दहा. तर आपण काय करणार आहोत, एक इकडे घेऊया आणि शून्य इकडे घेऊया, म्हणजे थोडी जागा इथं सोडायची आहे. बे पंचे दहा, बेसक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस. आता तुम्हाला माहिती आहे की इथं काय करायचं आहे ते. इथं आपण जिथं एक अंकी संख्या आहे तिथे ती संख्या आपण डायरेक्ट लिहिणार आहोत आणि जिथं इथं दोन अंकी संख्या आहे, एकक ठिकाणचा जो पाढा आपण घेतला आहे इथं दोन अंकी संख्या आहे तर त्याच्या दशकचा आपण इथं बेरीज करणार आहोत. इथं आपण हे बेरीजचं चिन्ह देऊया. तुम्ही बेरीजचं चिन्ह नाही दिलं तरी चालेल, डायरेक्ट बेरीज केली तरी काही हरकत नाही. तर आता आपण पाढा तयार करूया बत्तीसचा. तीन जसेच्या तसे, दोन सुद्धा जसेच्या तसे, सहा जसेच्या तसे, चार सुद्धा जसेच्या तसे, नऊ जसेच्या तसे, सहा सुद्धा आपण जसेच्या तसे घेणार आहोत. इथं बारा जसेच्या तसे, आठ सुद्धा आपण सेम घेणार आहोत. पंधरा अधिक एक, इथं आपल्याला बेरीज करायची आहे. पंधरा अधिक एक सोळा, शून्य जसाचा तसा, अठरा अधिक एक एकोणवीस, दोन जसेच्या तसे, एकवीस अधिक एक बावीस, चार जसेच्या तसे, चोवीस अधिक एक पंचवीस, सहा जसेच्या तसे, सत्तावीस अधिक एक अठ्ठावीस, आठ जसेच्या तसे, तीस अधिक दोन बत्तीस, शून्य जसाचा तसा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सरावाने आपण अगदी शून्य मिनिटामध्ये या जादूंच्या मेथडद्वारे आपले पाढे तयार करणार आहोत आणि अगदी चुटकीसरशी आपले उदाहरणं ही पटापट सोडवली जाणार आहे. आपण कॅल्क्युलेटर घ्या आणि हा जो बत्तीसचा पाढा आहे तो बरोबर आहे किंवा नाही हे तपासून बघा. आता आपण दोन अंकी संख्या पाहिली, आता परत एक उदाहरण आपण दोन अंकी संख्येचं घेणार आहोत. मित्रांनो, आता आपण शेवटचं दोन अंकी आणि तीन अंकी हे उदाहरण घेणार आहोत. तीन अंकी उदाहरण हे खूप महत्त्वाचं आहे. तीन अंकी संख्याचे आपल्याला पाढा तयार करता आला म्हणजे आपण हजार पर्यंतचे पाढे हे तयार करणार आहोत. तर आपण आता पुढचा अंक दोन अंकी घेणार आहोत, चौसष्ट. तर चौसष्टचा पाढा आपण इथं तयार करणार आहोत. इथं आपण चौसष्ट घेतलेले आहे. आता तुम्हाला माहिती आहे आपण याचे दोन भाग करणार आहोत. सुरुवातीला आपण सहाचा पाढा तयार करणार आहोत. सहा एक सहा, सहा दुनी बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा साते बेचाळीस, सहा आठे अठ्ठेचाळीस, सहा नऊ चोपन्न, सहा दहा साठ. इथं आपला सहाचा पाढा तयार झालेला आहे. सहाचा पाढा आपण जसाचा तसा लिहितो, यामध्ये आपल्याला काही बदल करण्याची गरज राहत नाही. आता आपण इथे चाराचा पाढा तयार करणार आहोत. बघूया, चार एक चार, चार दुनी आठ, चार त्रिक बारा. आता इथे बारा आले आहे, दोन संख्या आले आहे, तर आपण एक थोडं साईडला लिहिणार आहोत आणि दोन थोडं बाजूला करणार आहोत. चार एक चार, चार दुनी आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार साते अठ्ठावीस, चार आठे बत्तीस, चार नऊ छत्तीस आणि चार दहा चाळीस. आता ट्रिक तुम्हाला माहिती आहेच. इथं आपण यांची बेरीज करणार आहोत. या सगळ्यांची बेरीज अचूक करायची.
जेणे की आपलं उदाहरण आपला पाढा चुकणार नाही. आता सहा जसाचा तसा आपण इथे लिहिणार आहोत, चार पण जसाचा तसा, बारा जसेच्या तसे, आठ सुद्धा आपण इथे जसेच्या तसे लिहिणार आहोत. इथं आपल्याला माहिती आहे अठरा अधिक एक एकोणवीस, दोन जसेच्या तसे, चोवीस अधिक एक पंचवीस, सहा जसेच्या तसे, तीस अधिक दोन बत्तीस, शून्य जसाचा तसा, छत्तीस अधिक दोन अडतीस, चार जसेच्या तसे, बेचाळीस अधिक दोन चौवेचाळीस, आठ जसेच्या तसे, अठ्ठेचाळीस अधिक तीन एकावन्न, दोन जसेच्या तसे, चोपन्न अधिक तीन सत्तावन्न, सहा जसेच्या तसे, साठ अधिक चार चौसष्ट, शून्य जसाचा तसा. येथे आपण पाहू शकता चौसष्टचा पाढा आपला तयार झालेला आहे अगदी शून्य मिनिटात. एकदा जर ही पद्धत आपल्या डोक्यात घुसली तर आपण सहज किती संख्येचा आपण पाढा इथं तयार करणार आहोत. आपण कॅल्क्युलेटर घ्या आणि आपला पाढा बरोबर आहे का ते तपासून पहा. आपण येथे चौसष्टचा पाढा तयार केलेला आहे. आता आपल्याला महत्त्वाच्या पाढ्याकडे जायचं आहे, तो म्हणजे तीन अंकी पाढा. तीन अंकी पाढा आपण कसा तयार करणार आहोत तो आपण लक्षपूर्वक पाहायचा आहे, जेणेकरून आपण एक ते एक हजार पर्यंतचे पाढे सहज तयार करू शकतात. चला तर आपण काय करूया, आता इथं आपला चौसष्टचा पाढा तयार झालेला आहे. आता आपण इथं तयार करणार आहोत सहाशे चव्वेचाळीसचा पाढा. इथं आपला चौसष्टचा पाढा तयार झालेला आहे. आता आपण इथं तीन अंकी सहाशे चव्वेचाळीसचा पाढा तयार करत आहोत. तर आपल्याला माहिती आहे की सुरुवातीला आपण काय करणार आहोत, इथं हा आपला चौसष्टचा पाढा तयार झालेला आहे, इथं आपल्याला चाराचा पाढा तयार करायचा आहे. आता इथं आपला ऑलरेडी चौसष्टचा पाढा हा तयार झालेला आहे, तो आपल्याला पुन्हा तयार करण्याची गरज नाही. फक्त आपण आता इथं चाराचा पाढा हा तयार करूया. चार एक चार, चार दुनी आठ, चार त्रिक बारा. आता इथं बारा आले, आपण काय करणार आहोत, दोन इकडे आणि एकाला थोडी जागा सोडणार आहोत. चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार साते अठ्ठावीस, चार आठे बत्तीस, चार नऊ छत्तीस आणि चार दहा चाळीस. इथं आपण पाहू शकता इथं आपला चाराचा पाढा तयार झालेला आहे. तुम्हाला ट्रिक माहितीच आहे. आता आपण आपल्याला माहिती आहे चौसष्ट हे आपण इथं जसेच्या तसे लिहिणार आहोत आणि चार सुद्धा जसेच्या तसे. त्यानंतर एकशे अठ्ठावीस हे आपण जसेच्या तसे लिहिणार आहोत, एकशे अठ्ठावीस. त्यानंतर आठ हे जसेच्या तसे. एकशे ब्याण्णव अधिक एक, इथं आपल्याला बेरीज करायची आहे हे आपल्याला माहिती आहे. एकशे ब्याण्णव अधिक एक एकशे त्र्याण्णव आणि हे दोन जसेच्या तसे. दोनशे छप्पन्न अधिक एक दोनशे सत्तावन्न आणि हे सहा जसेच्या तसे. त्यानंतर तीनशे वीस अधिक दोन तीनशे बावीस, शून्य जसाचा तसा. तीनशे चौऱ्याऐंशी अधिक दोन तीनशे शहाऐंशी, चार हे जसेच्या तसे. चारशे अठ्ठेचाळीस अधिक दोन चारशे पन्नास आणि हे आठ जसेच्या तसे. पाचशे बारा अधिक तीन पाचशे पंधरा आणि हे दोन जसेच्या तसे. पाचशे शहात्तर अधिक तीन पाचशे एकोणऐंशी आणि हे सहा जसेच्या तसे. त्याचप्रमाणे सहाशे चाळीस अधिक चार सहाशे चव्वेचाळीस आणि हा शून्य जसाचा तसा. मित्रांनो, आपण पाहू शकता तीन अंकी सहाशे चव्वेचाळीसचा पाढा इथं आपला तयार झालेला आहे. आपल्याला एक गोष्ट लक्षात आली असेल की आपण एकक ठिकाणचा जो अंक घेतो चार, त्याचा जो दोन अंकी संख्या जेव्हा इथं येते तेव्हा आपण इथं त्याचा दशक ठिकाणचा जो अंक असेल त्याची आपण इथं बेरीज करीत जातो. अगदी कोणत्याही पाढ्याची आपण याप्रमाणे बेरीज करून याप्रमाणे आपण ही पाढ्यांची नवीन टेक्निक सहजरित्या तयार करू शकतो. एक ते एक हजार पर्यंतचे पाढे आपण अगदी चुटकीसरशी तयार करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या मित्रांमध्ये, आपल्या शाळेमध्ये, आपल्या शिक्षकांना ही पाढ्यांची जादू नक्की सांगा आणि त्यांना सुद्धा आपण आश्चर्यचकित करा. आता आपल्याला होमवर्क म्हणून मी दोन उदाहरणं देत आहे, तर ती दोन उदाहरणे आपण घ्यावी. पंचावन्नचा एक पाढा तयार करा आणि एक पाढा तीन अंकी पाचशे पंचावन्नचा, आणि याचं उत्तर काय आलं ते आपण कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जाता जाता आपल्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व समूहामध्ये शेअर करा, कारण अशा प्रकारचं कंटेंट आपल्या चॅनलवर आपल्याला नेहमीच पाहायला मिळते. तर जुळून राहा आपल्या चॅनलशी. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत good bye, take care, see you.
Yeah.